नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर हरभऱ्याचा बाजारभाव सात हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर हरभऱ्याचा बाजारभाव आता सात हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर हरभऱ्याचा बाजारभाव आता सात हजार होण्यासाठी इथं किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभरा बाजारभाव सात हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा एकत्रित विचार केला तर अखेर हरभऱ्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये सात हजार होण्यासाठी या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार? तर सध्याच्या कंडिशनला बघा मित्रांनो, बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवक ही अत्यंत किरकोळ आहे.
हरभऱ्याला मिळणारा बाजारभाव पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे पाच हजार नऊशे पर्यंत मिळत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की या वर्षी तुरीचं उत्पादन प्रचंड घटलंय. या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन तीस टक्के घटण्याची शक्यता आहे. आणि या सर्व घडामोडींचा विचार केला तर हरभऱ्याचा असणारा शिल्लक साठा सुद्धा अत्यंत कमी आहे. ओव्हरऑल स्थिती एवढं सांगत आहे की आपल्याला हरभऱ्याच्या बाजारभावात इथं प्रचंड तेजी दिसणार आहे. पण ही तेजी आपल्याला मार्च आणि एप्रिल मध्ये दिसणार नाही, कारण मार्च आणि एप्रिल मध्ये आवकेचा दबाव असेल, सोबतच निवडणुका असतील. त्यामुळे आपल्याला हरभऱ्याचा बाजारभाव मार्च आणि एप्रिल महिन्यात पाच हजार दोनशे ते सहा हजाराच्या दरम्यान दिसेल. पण हरभऱ्याचा बाजारभाव यावर्षी सात हजार होणार. आणि म्हणून सांगतो, पंधरा मे नंतर हरभऱ्याचा बाजारभाव जर सात हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी इथं जाणकारांचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे ज्यांच्याच्यानं थांबणं होतंय ते थांबू शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पैशाची निकडन गरज असेल तर आर्थिक गरजेनुसार आपण हरभऱ्याचं जेवढं उत्पादन झाले त्याचे तीन ते चार टप्पे करा आणि प्रत्येक तेजीमध्ये आपण आपल्या आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं हरभरा विक्री केली तर या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.